पठार भागातील महिलांसाठी अ, पाणी प्रश्न हा म्हणजे जीवनमरणाचा गंभीर प्रश्न आहे. आपण जाणताच अ, पठार भागात अ, कायमच पाण्याचं दुर्भिक्ष आहे. पावसाळा असो, उन्हाळा असो, बायकांना कायम डोक्यावर हंडे घेऊन फिरावं लागतं. आपल्याला माहिती आहे, जल आहे तो कल आहे. पण ह्या बायका रात्रंदिवस हांडे घेऊन आणि टँकरची वाट पाहण्यातच यांचा बराचसा वेळ जातो आणि शेतकऱ्यांचे त्याच्यामुळे खूप हाल होतात. हे जे पुणे जिल्ह्यातलं म्हणा, अ, बाकी ठिकाणचं जे अतिरिक्त पाणी वाहून जातं ते गोळा करून शासनाने काहीतरी केलं आणि इकडे पठारा पठारा भागासाठी काही सोय केली तर अ, बरं होईल. म- एक महिला म्हणून अ, महिलांसाठी जरा गव्हर्नमेंटने जरा जास्त लक्ष दिलं तर अ, बरं राहील. अ, त्याच्यामुळे हे भूमिपुत्र संघटनेला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे एकत्र जमलेलो आहोत. शासनाने अ, सगळ्याच अ, पक्षीय नेत्यांनी याच्यामध्ये अ, लक्ष देऊन अ, शेतकऱ्यांचा, या महिलांचा हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी लक्ष द्यावं ही माझी कळकळीची विनंती आहे.
पश्चिम वाहिन्यांचं पाणी पारनेर तालुक्याला मिळालं पाहिजे यासाठी कॉम्रेड बाबासाहेब खुब्यांपासूनचे प्रयत्न आहे. ते आज टाकायच फक्त प्रयत्नच आहे. त्या प्रयत्नाला यश खऱ्या अर्थानं जर यायचं असेल तर अशा पद्धतीचंच आम्हाला आता उपोषणाचा मार्ग आम्ही या ठिकाणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अवलंबलेला आहे. आणि यापुढे आता आमचं सध्या साखळी उपोषण चालू आहे. आमची जर दखल न घेतल्यास आम्ही तीव्र पद्धतीचे आंदोलनं उपो उपोषण करून आंदोलनसुद्धा या ठिकाणी छेडण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत. तरी त्वरित शासनाने या भूमिपुत्र शेतकरी संघटनेचं जे काय म्हणणं आहे, जे काय अजेंडा आहे तो त्वरित राबवण्यासाठी शासनाला भाग पाडावं अशी मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो.
उपोषणाचा दुसरा दिवस. आज पश्चिम वाहिन्याचं वाहून जाणारं पाणी, हे पाणी नगर पारनेर दुष्काळी पट्ट्यात मिळण्या मिळून द्या द्यावे शासनाने. दुसरी गोष्ट, डिंबे ते माणिडोह हा बोगदा करण्यात यावा. तिसरी गोष्ट, कर्जमाफी सरसकट अटी शर्ती न लावता करावी. चौथी गोष्ट, पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान सरसकट देण्यात यावं. ही शासनाला माझी प्रमुख मागणी आहे. तरी आम्ही दुसरा दिवस असून दोन दिवस हा निर्णय शासन न घेतल्यास आम्ही तीव्र असं आंदोलन छेडणार आहे, रास्ता रोको करणार आहे, ही शासनाला विनंती करतो.
नमस्कार. आज आमच्या भूमिपुत्र शेतकरी संघटनेचा उपोषणाचा दुसरा दिवस असून तरी शासनानं आमच्या शेतकरी बांधवांचा अंत न पाहता पठार भागातील जी पाण्याची मागणी गेली पन्नास वर्षापासूनची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी आपण त्वरित लक्ष घालावं अशी सरकारला मी जाहीर विनंती करत आहे. त्याचबरोबर पारनेर तालुक्यामध्ये यावर्षी शेतकरी हवालदिल झालेला असून कारण अतिवृष्टी झाल्यामुळं शेतामधलं उत्पन्न हे पूर्णपणे घटलेलं असून त्याला फार मदतीची गरज आहे आणि म्हणून त्याला सरसकट कर्जमाफी मिळावी अशी शासनाला मी जाहीर या उपोषणाद्वारे विनंती करत आहे, मागणी करत आहे. तरी आणि तसेच आपल्या माध्यमातून जाहीरपणे विनंती करत आहे की शेतकरी बांधवांना आपले आता शेवटचे आता नाही तर कधीच नाही, आपला पाण्याचा लढा हा आपल्याला पाणी मिळेपर्यंत आपण तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्ही उद्याच्या दोन दिवस पुढील दोन दिवसामध्ये तालुक्यातील संपूर्ण तालुक्यातील ग्रामपंचायतीचे ठराव या यामध्ये स सामील करणार करून घेणार आहोत आणि तालुक्याला किती पाण्याची गरज आहे ही सा शासनाच्या निदर्शनास आणून देणार आहोत.
आज या ठिकाणी भूमिपुत्र संघटना या अध्यक्ष संत वाडकर त्यांचे सर्व सहकारी यांनी जे पाणी प्रश्नावरती तसे कचेरीसमोर साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या उपोषणाला मी अखिल भारतीय किसान सभा अहमदनगर जिल्हा अध्यक्ष म्हणून पाठिंबा देत आहे. तो पाठिंबा याकरता देत आहे की गेले पंचवीस वर्ष पारनेर तालुक्याकरता राजकारणी भरपूर झाले, समाजकारणी भरपूर झाले, पण अद्यापर्यंत कोणी काय खास असा ठोस प्रयत्न केलेला नाही, ठोस पावलं उचलले नाहीत. पाणी या प्रश्नावर सगळं राजकारण केलं, प्रत्येकाने आपले आपले शासनाने तयारी केली, स्वतःचं बाजू राजकारण पुढे भाजून घेतली. तर पाणी हा एवढा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जे पश्चिम भागाचे पाणी अतिरिक्त पाणी वाहून जाते, अतिरिक्त पाण्याची मागणी आम्ही करीत आहोत. पाणी हे निसर्गाची देणगी आहे, पाणी हे कोणाची प्रायव्हेट किंवा वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, पुणेकरांची वैयक्तिक प्रॉपर्टी नाही पाणी म्हणजे. निसर्गाचे जे अतिरिक्त पाणी जाते वायाला, ते पाणी फक्त डिमेमध्ये गोळा करून त्यामार्फत मांडवपर बोगदा घ्यावा आणि त्या बोगद्यामधनं पारनेर तालुक्याला पाणी द्यावं, अतिरिक्त पाणी द्यावं, असं या लोकांची मागणी आहे. ती मागणी मागत असताना गेले पंचवीस वर्ष हा लढा चालू आहे. यापूर्वी बऱ्याचशा ह्या भागात आतापर्यंत तालुक्यामध्ये सगळे पठार भागातले राजकारणी होऊन गेले, आमदार पठार भागातले होऊन गेले, खासदार पठार भागातले होऊन गेले. संपूर्ण या राजकारणी लोकांना वापरून काढलं गेलं पाणी या विषयावरती. निवडणूक आले म्हणजे पाण्याची परिषद घ्यायच्या, कुठं काय करायचं, असं करून आतापर्यंत हा भाग झालेला आहे. आज कुठे चॅनलला गेले दीड दोन महिने पाणी चालू होतं कंटिन्यू, अडीच महिने पाणी चालू होतं कंटिन्यू. आज पाणी एवढं चालू असताना एवढं पाणी संपूर्ण पडचा भाग आज सगळे वडील नदी नाले पाझर तलाव वगैरे सगळे भरून घेतले. हे जे पाणी आज आपण इथं कुठं बसण्याची व्यवस्था केली असती तर संपूर्ण पठार भागात बागायत झाला असता. ते अतिरिक्त पाणी अजून अतिरिक्त पाणी नदीला भरपूर चालू आहे. यंदा महापूर झाले, नाही तिथं पाणी गेलं, भरपूर पाणी वाया गेलं. हे अतिरिक्त पाणी अडवून घ्यावं इकडं, ही खरं यांची मागणी आहे. आणि त्या मागणीला फारसा एवढा मोठा खर्च नाही. तर आपण आत्तापर्यंत सर्वे पण झाल्या बऱ्याच ठिकाणी मध्यंतरी काळामध्ये या पिंपळनेर झालं, पानोली झालं, पिंपरी, गांजीपूर या भागात एक सर्वे होऊन गेला. छोटे एक योजना काढायची, त्या ठिकाणी पंचवीस हजार रुपये मोदी खर्च बी सरकार नावे टाकलेला आहे. एवढा सरकार खर्च करते, पण काय झाले आणि समाजकार्य राजकार्य माणसं त्या विषयाला हात घालत नाही आणि कुठे बाकीचा विषय पुढे येतो आणि हा विषय मागे व्हायला जातो. आज सगळं राजकारण जाती पाती राजकारण चालू आहे, विषयाला कोणी हात घालत नाही, काही नाही. सगळे हे सरकार हे सगळे हे मिलीजुली भगत त्रिकुट सरकार आहे, कोणी कोणाला घेणं देणं नाही, सगळ्यांच्या बरोबर एकच आवड आहे, कोणाला सगळ्या शेतकऱ्याचं घेणं देणं नाही. म्हणून आजच्या ह्या काळामध्ये या संघटनेची आज मागणी मागणी केली आहे किंवा ज्या उपोषणाला बसले आहेत याला या आम्ही दोन दिवस वाट पाहणार आहोत शासनावर काय होतं काय नाही.
तीव्र.
पुढचा आंदोलन फार तीव्र होईल, कदाचित कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर याच्याकरता त्वरित शासनाने दखल घ्यावी हे जे आहे तर मी सांगू शकतो. आणि या भूमिपुत्र संघटनेचा माझा आणि किसान सभेचा आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा सगळी पाठिंबा असेल याचं मी या ठिकाणी जाहीर करतो.